नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. या ठिकाणी आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच जणांचं कमेंट बॉक्समध्ये कमेंट आल्या की मॅडम संकलित भाग एकचे पेपर घ्या, त्यासाठी सराव म्हणून मी या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता तिसरीचा मराठीचा पेपर व त्यामध्ये कशा प्रकारचे प्रश्न असू शकतात व त्याची उत्तरे कशा पद्धतीने लिहायची याविषयीचा हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. बघा, जर तुम्ही इयत्ता तिसरीचा विचार केला तर या ठिकाणी इयत्ता तिसरीमध्ये एकूण चाळीस गुणांची परीक्षा असणार आहे, ज्यामध्ये दहा असणार आहेत तोंडी आणि तीस मार्काचा हा एकूण लेखीचा पेपर होणार आहे. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला जो आहे तो आहे शब्द ऐकून लिही. विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षक दहा तोंडी शब्द सांगणार आहेत. विद्यार्थ्यांनी ते काळजीपूर्वक ऐकायचे आहेत आणि त्या दहा शब्दांची नोंद या ठिकाणी करायची आहे. प्रत्येक दोन अचूक शब्दासाठी एक मार्क अशा पद्धतीनं या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाच गुण मिळणार आहेत. त्यानंतर बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दुसरा, खालील उतारा मनात वाच आणि प्रश्नांची उत्तरे लिही. बघा, दिलेला जो उतारा आहे, नाना काका घुंगूरकाठी आपटत शेताच्या बांधावरून फिरत होते. वाऱ्यावरून डोलणारी समोरची शेती पाहून ते आनंदाने डोलत होते. निबर सोन्यासारखे पिवळे भाताचे पीक, नंतर कापणी, झोडणी, मळणी आणि मग कणगीत पडेल वर्षभराची बेगमी, असा विचार त्यांच्या मनात येत होता. निसर्गाने करुणा केली, भाते पिकुनी पिवळी झाली, असे गाणे गुणगुणत नानाकाटा नानाकाका माळावरच्या शेतापाशी थांबले. दाणे भरलेल्या लोंब्या आडव्या पडल्या होत्या. शेताची नासाडी चालू होती. शेतावर उंदीर मामा कोपले होते. नाना काकांनी एक प्रयोग करण्याचे ठरवले. त्यांनी शेताजवळच्या माळावर एक मोठा गोल खड्डा खणला. त्या खड्ड्यात पत्र्याचे एक मोठे पिंप ठेवले. ते अर्धे अधिक पाण्याने भरले. त्याच्या मोकळ्या तोंडावर एक तर्फेसारखी हलकी लांब फळी बसवली. पिंपावरच्या फळीच्या टोकाला तळलेली भजी ठेवली. अंधार पडला आणि नाना काका शेतावरून घरी आले. बघा, अशा प्रकारचा हा आपल्याला उतारा दिलेला आहे. विद्यार्थ्यांनी तो उतारा मनात वाचायचा आहे आणि आता याखाली असलेल्या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. पहिला प्रश्न आहे बघा, पिंपावरच्या फळीच्या टोकाला नाना काकांनी काय ठेवले होते? एक गुणासाठीचा प्रश्न आहे, योग्य पर्यायाला गोल कर. बघा, या ठिकाणी जर आपण उतारा व्यवस्थित वाचलेला असेल तर आपल्याला उत्तर माहिती आहे. नाना काकांनी फळीच्या टोकाला काय ठेवलं होतं? भजी.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, उंदरांचा बंदोबस्त करण्यासाठी नाना काकांनी खालीलपैकी कोणती वस्तू वापरली नाही? या ठिकाणी बघा, हा विचार करून उत्तर लिहायचा प्रश्न आहे, त्यामुळे या ठिकाणी याला दोन गुण आहेत. योग्य पर्यायाला गोल कर. बघा, या ठिकाणी आहे जाळी, पिंप आणि तरफ. आपण जर या ठिकाणी उतारा व्यवस्थित आज वाचलेला असेल तर या ठिकाणी नाना काकांनी बघा या ठिकाणी काय वापरलेलं नाही, तर या ठिकाणी वापरलेली नसणारी वस्तू आहे जाळी. त्यांनी पिंप आणि तरफ हा वापरलेला आहे. उंदीर शेतावर कोपले होते या वाक्याचा अर्थ काय असेल हे तुझ्या शब्दात लिही. बघा, आता उंदीर शेतावर कोपलेले आहेत याचा अर्थ उंदीर शेतावर रागावलेले आहेत. विद्यार्थ्यांनी त्यांच्या विचारानुसार या ठिकाणी कोपले होते याचा अर्थ त्यांच्या शब्दामध्ये या ठिकाणी लिहून हा हे उत्तर पूर्ण करायचं आहे. यासाठी दोन गुण त्याला मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तीन, खालील बातमी मनात वाच आणि प्रश्नांची उत्तरे लिही. देवगाव ता देवगाव तालुका, चौदा ऑक्टोबर. आमच्या बातमीदाराकडून काल गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये शाळेतील सर्व मुले, शिक्षक, पालक उत्साहाने सहभागी झाले. शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची दालने लावली होती. यामध्ये खाऊ, मनोरंजक खेळ, कलाकार्यानुभवांतर्गत तयार केलेले विविध साहित्य यांचा समावेश होता. शाळेतील मुख्याध्यापक व शिक्षकांनी मुलांना कष्टाच्या खऱ्या कमाईचे महत्त्व समजावून सांगितले. मुलांनी खरेदी विक्रीचा आनंद लुटत धमाल केली. वेगळ्या प्रकारचा उपक्रम राबविल्याबद्दल गावकरी व पालकांनी विद्यार्थ्यांचे व शाळेचे कौतुक केले. बघा, यामध्ये पहिला प्रश्न आहे, शिक्षकांनी मुलांना कशाचे महत्त्व समजावून दिले? तर बघा, या ठिकाणी शिक्षकांनी मुलांना कष्टाच्या खऱ्या कमाईचे महत्त्व समजावून सांगितले. या ठिकाणी विद्यार्थ्यांनी हे उत्तर लिहिल्यानंतर त्याला एक गुण मिळणार आहे. पुढचा प्रश्न आहे, बाल आनंद मेळावा किती तारखेला आयोजित केला होता? योग्य पर्यायाला गोल कर. बघा, या ठिकाणी बातमी बातमी आहे चौदा ऑक्टोबरची. तर या ठिकाणी बाल आनंद मेळावा चौदा बातमी सांगण्यात आलेला आहे की काल गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला होता. उत्तर असणार आहे चौदा. बाल आनंद मेळाव्यात मुलांनी कोणकोणत्या प्रकारची दालने लावली होती? बघा, आता या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे, विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या प्रकारची दालने लावली होती. यामध्ये खाऊ, मनोरंजक खेळ, कला कार्यानुभव अंतर्गत तयार केलेले विविध साहित्य यांचा समावेश होता. म्हणजे या ठिकाणी उत्तरामध्ये अपेक्षित उत्तर असणार आहे खाऊ, मनोरंजक खेळ, कला कार्यानुभव अंतर्गत तयार केलेले विविध साहित्य. या सर्व बाबींचा उल्लेख केल्यानंतर या प्रश्नाला विद्यार्थ्याला दोन गुण मिळणार आहेत. यानंतरचा पुढचा आहे प्रश्न क्रमांक चौथा.
खालील प्रश्न दिलेल्या सूचनेनुसार सोडव. यामध्ये पहिला प्रश्न आहे, खालील वाक्यात ज्या शब्दाखाली रेघ आहे त्या शब्दासाठी समानार्थी शब्द वापर आणि वाक्य पुन्हा लिही. बघा, या ठिकाणी दिलेलं वाक्य आहे सर्वत्र अंधार पसरला होता. अंडरलाईन केलेला, अधोरेखित केलेला शब्द आहे अंधार. विद्यार्थ्यांनी अंधारचा समानार्थी शब्द वापरून वाक्य पुन्हा लिहायचं आहे. सर्वत्र काळोख पसरला होता. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे बघा, खालील वाक्यात ज्या शब्दाखाली रेघ आहे त्या शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द वापर, वाक्यात आवश्यक बदल करून वाक्य पुन्हा लिही. लक्षात ठेव, वाक्याचा अर्थ बदलू नकोस. बघा, या ठिकाणी दिलेलं वाक्य आहे शाळा घरापासून जवळ आहे. आपल्याला पहिली सूचना दिलेली आहे अंडरलाईन केलेल्या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सॉरी विरुद्धार्थी शब्द वापरायचा आहे आणि दुसरी सूचना दिलेली आहे की वाक्याचा अर्थ बदलू द्यायचा नाही. मग या ठिकाणी वाक्य होणार आहे शाळा घरापासून दूर नाही. जवळचा विरुद्धार्थी आहे दूर. अर्थ न बदलावा यासाठी आहेचा या ठिकाणी आपल्याला काय लिहावं लागणार आहे, नाही. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिही. आईला किल्ल्यांचा डॅश डॅश सापडत नव्हता. गठ्ठा, जुडगा आणि झुपका. यामध्ये आईला किल्ल्यांचा जुडगा. खालील शब्दातील अक्षरापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार कर. या ठिकाणी बघा, जसं की आगगाडी हा एक शब्द आहे, यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होणारे आहेत आग, गाडी आणि गडी. मग आपल्याला एक शब्द दिलेला आहे अहमदनगर, यापासून दोन अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करायचे आहेत. एक करूया अहमद, मुलाचं नाव, आणि दुसरं असणार आहे नगर, त्याचबरोबर मदन. अशा पद्धतीनं विद्यार्थी अर्थपूर्ण शब्द तयार करणार आहेत. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्यात योग्य विरामचिन्हाचा वापर करून वाक्य पुन्हा लिही. बघा, दिलेलं वाक्य आहे मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. या वाक्याला आपल्याला परत या ठिकाणी लिहायचं आहे. हे वाक्य लिहून झाल्यानंतर बघा या ठिकाणी मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, रांगोळीनंतर आपल्याला द्यायचा आहे कॉमा, कथाकथन स्पर्धा झाल्या, शेवटी येणार आहे पूर्णविराम. अशा पद्धतीनं उत्तर लिहिल्यानंतर विद्यार्थ्याला एक गुण या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाचवा, खालील चित्र पहा व चित्रातील काकांना कामाबाबत पाच प्रश्न विचार व ते लिही. या ठिकाणी बघा आपल्याला चित्र दिलेलं आहे. चित्राविषयी आपल्याला चित्राचं बारकाईने निरीक्षण करायचं आहे आणि पाच प्रश्न या ठिकाणी त्या काकांना त्यांच्या कामाबद्दल विचारायचे आहे. पहिला प्रश्न उदाहरणार्थ बघा, काका तुम्ही काय करत आहात? दुसरा प्रश्न, काका, तुम्ही किती झाडे लावली? झाडे लावण्यासाठी कोणते साहित्य वापरता? झाडांना पाणी किती दिवसांनी देता? झाडांना कोणते खत वापरता? बघा, अशा पद्धतीनं त्यांच्या कामाविषयी विद्यार्थी त्यांना सुचलेले प्रश्न या ठिकाणी तयार करून लिहू शकतात. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, खालील चित्र पहा आणि त्यावर आधारित गोष्ट लिही. बघा, या ठिकाणी एक मुलगा आहे जो की आपल्या मित्रांबरोबर शाळेला जाण्यासाठी निघालेला आहे आणि त्याचे आई पप्पा त्याला बाय करण्यासाठी दारात येऊन उभे आहेत. अशा पद्धतीचं हे चित्र आहे. या चित्रावर आधारित विद्यार्थ्यांनी त्यांच्या कल्पकतेनुसार गोष्ट तयार करून या ठिकाणी लिहायची आहे. अशा पद्धतीने बघा, आपल्याला हा जो पेपर आहे तो आपण बघितलेला आहे. हा आहे तीस गुणांसाठीचा लेखी पेपर. अशाच पद्धतीनं दहा गुणांची या विद्यार्थ्यांची तोंडी चाचणी असणार आहे. एकूण हा चाळीस गुणांचा प्रश्न प्रश्नपत्रिकाही आहे. बघा, याचबरोबर जर तुम्हाला मागच्या वर्षीचे पेपर त्यांचा सराव करायचा असेल तर मी या ठिकाणी माझ्या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केला असेल तर त्या ठिकाणी प्लेलिस्टमध्ये जाऊन संकलित चाचणी या नावाखाली तुम्ही मागच्या वर्षीचे सर्व पेपर सर्व इयत्ताचे पहिली ते पाचवी बघू शकता.